आता आलो मी आपल्या शेतात. तर इकडं आलो ऊस न्यायला. तर ऊस तोडून ठेवला पाहिजे. आणि बघा, इथं ऊस तोडला, बैलगाडी तो उभा केली. मग आता ऊस भरून घेतो. भैयाने इकडचा चांगला चांगला ऊस तोडलाय आणि सगळा साळून ठेवलाय. इथं भैयाने सगळे कामं केलेत. जे बाहेरचे गंगा वगैरे जनावर आहेत ना, पलीकडचे गावरान जनावरं, तर ही लाईन सगळी आणली. बैलगाडीतला ऊस पप्पांनी खाली करून ठेवला होता. तर आता बैलगाडी गवत आणायला घेऊन जातो. आपला घास पलीकडल्या साईडला आहे. आज मी नवीन रस्त्याने आलो आहे आपल्या शेजाऱ्यांच्या शेतातून. इकडं त्यांची गाय बांधली. एकच गाय आहे त्यांना फक्त, बैल वगैरे काय नाही. हे बघा, इथं पण आपल्या बाउंड्रीवरती एक बोर आहे. तिकडं पाठीमागे एक बोर आहे, इथं एक बोर आहे. हिला पण बोर आलेत, पण मी आणखीन खाल्ले नाही. परत इकडं ज्वारी आपली जी लोळली होती ती पण उभा राहिली ही साईड. आणि आता आलोय गवत न्यायला. आता आई गवत भरती. बगळे बघा, काल पण म्हणजे इथंच पाणी चालू आहे ना, तर बगळे आणखीन गेले नाहीत घरी. बरेच आणखीन एक 20-25 मिनिटांनी जातील. आई गवत भरते. एवढं आणून टाकलंय. बैल थांबतच नाहीत, त्याच्यामुळे मग मी थांबले. ऐक नाही बैल, असं गाडी मागं ढकलत ढकलत त्यांनी पार चढावरती आणली. आणखीन पण ढकलतोयच. ऐक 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 ऐक. हे बघा, इथं ना तो त्याचे मागचे पाय तिथं चढवर थांबलाय. मी गाडी पलीकडे शेतात उभा केली होती, तर त्यांनी मागं ढकलून ढकलून ह्या चढावरून इकडं खड्ड्यात आणली गाडी. इतकी गाडी मागं ढकलतो. आणि चिमणे आपला इनोसंट आहे बिचारा. हट म्हणजे चिमणे हट, मध्ये हट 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 पलीकड हट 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 पलीकड हट. आणा गवत. आता मी पण एक गटोडं टाकू लागतो आईला. बैलगाडी मागं ढकलत ढकलत तो खड्ड्यात आला आणि चाक परत चढावरती आणलं. आई आली आता दुसरं गटोडं घेऊन. दुसरं म्हणजे आधी लय मोठे आणले, सगळी गाडी भरत आणली आईनी गवतानी. आणि पप्पा येणार ते टाकला गेला. पप्पाची वाट वाट बघत वाट बघत भरायला चालू केलं, तर गाडी भरत आली पण पप्पा येणार.
आता विजयकडे आलोय, तर बघू त्याचं काय चालू आहे ते. त्याच्या पप्पानी घंटी आणि गळ्यातला कंडा सोडून ठेवलाय. नको. त्याची कुट्टी मी त्याला ठेवली होती सकाळी, तर त्यांनी तेवढी खाल्ली. नंतर पण आईनी पप्पांनी ठेवली असेल त्याला कुट्टी. गवत तर त्याला रात्री मी इतकं टाकलं होतं, त्यांनी खाल्लंच नाही, म्हणजे थोडंसंच खाल्लं. आण थोडंसं. तर आता आई त्याला थोडं गवत आणते. हाय ना, म्हणजे जितक्या लवकर ते फारच बेजारी चालली त्याची. तो पाय वगैरे हलवतोय थोडे खोड, म्हणजे पाय खोडतो म्हणतात, तर तसं त्याने खड्डा केला पाय हलवून हलवून. संडास पण एकदम पातळ करतोय आता. आणि मी धुतला होता, एक 15 दिवस पण नसेल झाले, एक मागच्या आठवड्यातच धुतला होता. तर पण ते ह्या कढईच्या पाण्यात पडल्यामुळे त्याला थोडा पोटाला काळा कलर झालाय, नाही तर मानाला एकदम सफेद आहे चेहऱ्याला तो. आणि खायला पण लागलं आता कुट्टी. तर आई थोडं गवत पण आणते त्याला हिरवं. आता गवत पण आणलंय त्याला. तर बघा, हिरवं गवत खातोय लगेच. ती का टाटल्यामुळे त्यांनी महाग केलं ना, ते मग महाग पडतो, परत उठता येत नाही, तेवढी ताकद नाही त्याच्यात. आता गवत वगैरे खातोय तो. आणि हे बघा, तो पाठीमागे असा पडू नये म्हणून त्याला इथं लाकूड लाक पोता आणि हे ठेवलंय, म्हणजे त्याला थोडं गादीसारखं होईल, अलीकडे पडणार नाही तो. चांगली सेवा चालू आहे त्याची. खातोय का चांगलं. घंटे ते घरात ठेवलंय मी, ते येसन मोरकी इथंच ठेवली, तिकडे ठेवले. बरं बरं, राहू दे. तेच तू मला सरजाच्या गळ्यातला कंडा विचारलं, टाक नको, बास बास, मी टाकेल थोडं. ते बघ ते कसं हलते अंग. सरजाच्या गळ्यातला कंडा आणि ते विचारले, म्हटलं ह्याचं मग तुम्ही सोडूनच ठेवले, त्याच्यामुळेच लक्ष झालं.
नाहीच घरला ती घाटींची का गोचडत त्याला.
गोचर नाहीत, घे ना घरी चांगले. गोचर त्याला एक पण नाही बैलाला. तर आजचे कामं माझे झाले सगळे, तर आता व्हिडिओ इथंच बंद करतो.